स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील सलीम शेख, तौफिक शेख या दोघांसह चोरीचे दागिने विक्रीसाठी मध्यस्थी करणारा एक आणि दागिने खरेदी करणारे दोघे अशा 5 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचे 12 गुन्हे उघडकीस आणत सोन्या चांदीचे दागिने असा 12,30,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. शहर आणि परिसरातील घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी यापूर्वी घरफोडीचे 32 गुन्हे करणाऱ्या सलीम शेख आणि त्याच्या साथीदारांना अटक केली होती. सलीम शेख यानं साथीदारांच्या मदतीनं शहरासह जिल्ह्यात काही घरफोड्या केल्या असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सलीम शेख याच्याकडं कौशल्यपूर्णरित्या तपास केला असता त्यानं अन्य साथीदारांच्या मदतीनं घरफोडी करून एका मध्यस्थ्यामार्फत चोरीचे दागिने दोघा सराफांना विक्री केली असल्याची माहिती शेख यानं दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सलीम शेख यांच्यासह त्याचा साथीदार तौफिक शेख, चोरीचे दागिने विक्रीसाठी मध्यस्थी करणारा दस्तगीर मुल्ला आणि चोरीचे दागिने खरेदी करणारा सराफ उर्वा महालकारी आणि संतोष नार्वेकर अशा 5 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तसंच राधानगरी, आजरा आणि वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी एक असे 12 गुन्हे उघडकीला आणत सुमारे 12,03,610 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केलेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत असलेल्या घरफोडीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे यांना सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेने यापूर्वीच आंतरराज्यीय आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले होते. त्याच आरोपीने आणखीनही घरफोड्या केलेल्या आहेत व त्यातील काही चोरलेला मुद्देमाल हा दस्तगीर मुल्ला यास विकलेला आहे, अशी स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अमोल कोळेकर यास बातमी प्राप्त झाली. सदर बातमीच्या अनुषंगाने दस्तगीर मुल्ला यास ताब्यात घेतले व त्याने त्याच्याकडे सदर आरोपी यांनी मुद्देमाल दिल्याचे कबूल केले. दस्तगीर मुल्ला याने दाखल गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमाल हा उर्वा महालकारी व सोनार संतोष नार्वेकर यांना देखील दिल्याचे कबूल केले. या पाचही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकत्रित तपास केला असता त्यांनी त्यांच्याकडून 126 ग्रॅम सोनं, त्याचप्रमाणे 718 ग्रॅम चांदी व इतर तांब्याच्या वस्तू हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश प्राप्त झालेले आहे. आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांनी करवीर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोड्या केलेले 7 ठिकाणी, त्याचप्रमाणे आजरा पोलीस स्टेशन हद्दीतील एक घरफोडी, राधानगरी व वडगाव येथे देखील घरफोड्याची ठिकाणे दाखवलेली आहेत. अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी तौफिक शेख, सलीम शेख व मालमत्ता घेणारे 3 आरोपी अशा 5 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 12 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत व 12 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश आलेले आहे.
पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, राम कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने, सागर चौगले, सागर माने, विजय इंगळे, महेश पाटील, संजय खोत, संजय देसाई, राजू येडगे, नवनाथ कदम, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, सतीश सूर्यवंशी यांनी केली आहे.